रोज वापरात येणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर नंबर 1, चपाती नरम राहण्यासाठी पीठ मळताना त्यात 1 चमचा तेल किंवा तूप नक्की मिक्स करा. यामुळे चपात्या अत्यंत स्वादिष्ट आणि मऊ होतात. तेलापेक्षाही तुपाचा वापर केल्यास तुम्हाला फायदा मिळेल, तसेच पोळी जास्त काळ मऊ राहतील. नंबर 2, फ्रीजमध्ये मळलेले पीठ किंवा जास्त काळ ठेवलेले जेवण वापरल्याने आपल्याला सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. नंबर 3, पोहे बनवताना कांदा परतताना थोडी साखर घालावी. यामुळे पोहे जास्त वेळ मऊ राहतात आणि टेस्टी देखील लागतात. नंबर 4, ओला नारळ जास्त शिल्लक असेल तर कॅरीबॅगमध्ये पॅक करून फ्रीजरमध्ये ठेवा आणि जेव्हा वापरायचा आहे तेव्हा 5 मिनिटे पाण्यात ठेवा. यामुळे ओला नारळ आहे तसा राहतो. नंबर 5, तुम्हालाही तुमचे केस लांब आणि दाट बनवायचे असेल तर घरी सिरम बनवा. एक कांदा किसून घ्या, त्याचा रस काढून त्यामध्ये 1 चमचा मोहरीचे तेल घालून हे केसांच्या मुळांवर लावा. याने केस दाट आणि लांब सडक होतात. नंबर 6, केसांसाठी घरच्या घरी तेल बनवण्यासाठी खोबरेल तेलामध्ये जास्वंद, कढीपत्ता, मेथीदाणे टाकून थोडेसे उकळून घ्या. मंद गॅसवर उकळून घ्यायचं आणि हे स्टोअर करून ठेवा आणि ते रेग्युलर वापरा. याने केसांच्या अनेक समस्या दूर होतात. नंबर 7, जर तुम्हाला केस गळतीचा त्रास होत असेल तर कढीपत्त्याच्या पावडरमध्ये दही, ॲलोवेरा जेल टाकून 30 मिनिटे केसांना लावून ठेवा. यामुळे केस गळणे थांबते आणि केस दाट होतात. नंबर 8, दुधाची साय जाडसर व्हावी म्हणून दूध गरम केल्यानंतर लगेच झाकण ठेवू नये आणि फ्रीजमध्ये दूध ठेवावे, त्यावर थोडे झाकण उघडे ठेवावे. यामुळे घट्टसर साय तयार होते. नंबर 9, बटाटे लवकर उकडावे म्हणून त्याचे काप करून शिजवावे, म्हणजे बटाटे लवकर उकडले जातात आणि गॅसचीही बचत होते. नंबर 10, सुरी किंवा चॉपरला कांद्याचा वास येत असेल तर थोडा वेळ मीठ आणि लिंबू टाकून पाण्यात घालून ठेवा, वास निघून जाईल. नंबर 11, जर चेहरा कोरडा पडत असेल तर ताज्या दुधावरची मलाई चेहऱ्यावर लावावी, याने चेहरा मऊ आणि तजेलदार राहतो. नंबर 12, पायात ताकद वाढवायची असेल तर नाश्त्यामध्ये पीनट बटर खाल्ल्यास स्नायू बळकट होतात, तसेच लहान मुलांना आवर्जून द्यावे. नंबर 13, मधुमेह असेल तर आळशीचे बिया खाव्यात, यामुळे रक्तातील साखर नियंत्रित राहण्यास मदत होते. नंबर 14, सकाळी रिकामी पोटी आंब्याचा रस घेतल्याने गुडघेदुखीचा त्रास दूर होतो. नंबर 15, रोज ताकामध्ये सैंधव मीठ टाकून खाल्ल्याने आरोग्य चांगले राहते. नंबर 16, थोडी जायफळ पूड ताकात टाकून प्यायल्यास डोकेदुखी कमी होते.
नंबर 17, घरातील साठवणीचे धान्य, डाळी यांना कीड लागू नये यासाठी त्यात हिंगाचे खडे आणि लवंग टाकावे. यामुळे डाळी आणि धान्याला कीड लागणार नाही. नंबर 18, ज्या स्त्रिया सकाळी लवकर उठून आंघोळ करतात त्यांची त्वचा चमकते आणि त्या नेहमी अनेक आजारांपासून दूर राहतात. म्हणूनच लवकर उठण्याचा प्रयत्न करा. नंबर 19, ज्या महिलांची त्वचा खडबडीत आहे, कोरडी असते त्यांनी नाशपतीचे सेवन करावे. नंबर 20, रोज झोपताना त्वचेवर आणि हातांवर नारळाच्या तेलाने मालिश केल्यास सुरकुत्या लवकर पडत नाही. नंबर 21, रोज सकाळी कोमट पाणी पिल्याने रक्तप्रवाह चांगला राहतो आणि तुमची त्वचा ही उजळते आणि दिवसभर फ्रेश वाटते. नंबर 22, गुलाबाच्या अर्काचा वास घेतल्याने डिप्रेशनचा त्रास होत नाही. नंबर 23, वर्तमानपत्रात कोणतेही खाद्यपदार्थ ठेवू नये. त्याची शाई पदार्थांना लागते आणि आपल्या पोटात जातात. हे शरीरासाठी घातक आहे. याने कॅन्सरचा धोका वाढतो. नंबर 24, दररोज अनाशीपोटी कडुलिंबाची पाने, कढीपत्त्याची पाने चावून खावेत. यामुळे रक्त शुद्ध होऊन त्वचा आणि केस निरोगी राहतात. नंबर 25, दूध किंवा भाज्या फ्रोझन फूड शिजवण्यापूर्वी किमान 1 तास आधी फ्रीजमधून बाहेर काढा, त्यानंतर शिजवा. यामुळे गॅसचीही बचत होते. नंबर 26, ताकामध्ये सैंधव मीठ, काळी मिरी टाकून प्यायल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. नंबर 27, भेंडीची भाजी शिजवताना त्यात थोडे दही घातले तर भेंडी चिकट होत नाही. नंबर 28, उकडलेल्या बटाट्याचे पाणी केसांना लावल्याने केस पांढरे होणार नाही. नंबर 29, पोटावरची चरबी कमी करायची असेल तर कोमट पाण्यात लिंबू आणि मध टाकून पिल्याने चरबी कमी होते. नंबर 30, रोज आहारात सलाड, काकडी, टोमॅटो, बीट खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो. नंबर 31, स्वयंपाकघरात कधीही डस्टबिन ठेवू नये. नंबर 32, रोज झोपताना चेहऱ्यावर कच्चे दूध लावल्यास त्वचेवरील सुरकुत्या, काळे डाग नाहीसे होतात. नंबर 30, पोट साफ होत नसेल तर रात्री कोमट दुधात 1 चमचा तूप मिक्स करून प्यायले की पोट साफ होण्यास मदत होते आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. नंबर 34, केसांना मेहंदी लावताना अंड वापरा. याने केस सिल्की आणि चमकदार होतात. नंबर 35, मिठात मध मिसळून दात स्वच्छ केल्याने दात चमकदार होतात. नंबर 36, कांद्याची पात स्वच्छ धुवून बारीक कट करून उन्हात वाळवून ठेवा, म्हणजे चिवडा किंवा सूप बनवताना वापरता येते. नंबर 37, तुळस सौंदर्य वाढवण्यासाठी खरोखरच फायदेशीर आहे. तुळशीचा रस चेहऱ्यावर लावल्याने पिंपल्स दूर होतात आणि त्वचा स्वच्छ होते. नंबर 38, गॅसचे लायटर बंद पडले असेल तर ते थोडे गरम करा, याने लायटर चालू होईल.
नंबर 39, पाय मुरगळला किंवा सुजला असेल तर कोमट तेलात हळद, मीठ एकत्र करून त्या जागेवर लावा. याने आराम मिळेल. नंबर 40, जेवणानंतर बडीशेप किंवा थोडासा गूळ खावा. यामुळे पचन सुधारते आणि अन्न लवकर पचते. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.